नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
सायकलवरून जात असताना अज्ञात वाहनाची धडक, हेरले येथील बासष्ट वर्षीय व्यक्तीचा मृत्यू. हेरले तालुका हातकणंगले येथील रहिवासी शौकत कादर देसाई गवळी वय बासष्ट यांचा माळ भागातील श्याम बेकरीजवळ झालेल्या अपघातात दुर्दैवी मृत्यू झालाय. ही घटना रविवारी दिनांक आठ जून रोजी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास घडली आहे. शौकत देसाई हे सायकलवरून आपल्या घरी जात असताना माळावरील स्टॉप परिसरात अज्ञात वाहनानं त्यांच्या सायकलला जोरदार धडक दिली. या धडकेत ते गंभीर जखमी झाले. स्थानिक नागरिकांनी तात्काळ मदतीस धाव घेत त्यांना डी वाय पाटील खासगी रुग्णालयात दाखल केलं. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. शवविच्छेदन करून त्यांचं पार्थिव नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आलं. या घटनेनंतर संबंधित वाहन चालक घटनास्थळावरून पसार झाला असून पुढील तपास हातकणंगले पोलीस भोसले करीत आहेत. त्यांच्या आकस्मिक अपघातामुळे हेरले गावामध्ये शोककळा पसरली असून ग्रामस्थांमध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.